शेंबाळपिंपरी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती समता पर्व सह गावात विविध लोकोपयोगी कार्यक्रम शांततेत संपन्न. शेंबाळपिंपरी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त समता पर्वाचे आयोजन स्थानिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीद्वारे विविध कार्यक्रमाद्वारे साजरे करण्यात आले. पहिल्या सत्रात दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महात्मा फुले जयंतीनिमित्त समता पर्वाचे उद्घाटन करण्यात आले. सायंकाळी महाराष्ट्रातील ख्यातनाम गायिका कुमारी गुणगुण रणयेवले यांच्या शिवभीम गीतांचा ऑर्केस्ट्रा झाला. बारा तारखेला सामान्य ज्ञान स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा व मुलामुलींच्या सुप्त गुणांना वाव म्हणून तेरा तारखेला भीमगीतांवर नृत्य स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. तर चौदा एप्रिलला चर्मणी बौद्ध विहारपासून गावातील मुख्य चौकातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभिवादन रॅली काढण्यात आली. यावेळी गावातील विविध मंडळे, संस्था यांनी बाबासाहेब आंबेडकरांना माल्यार्पण करून प्रभावी व्यक्तीचा अध्यक्ष, उपाध्यक्ष यांचा सन्मान केला. त्यावेळी जयंती उत्सव समितीकडून गावातील महामानवाच्या प्रतिमेला समता सैनिक दलाकडून मानवंदना देण्यात आली. यावर्षी आजूबाजूच्या गावातील महिला, पुरुष यांनी मिरवणुकीत सहभाग घेतल्यामुळे खूप गर्दी पाहायला मिळाली.